आपल्याला लातूर भागातून एका ताईनं कमेंट केलेली आहे, जसं की त्यांचं म्हणणं असं आहे की जास्त करून त्यांच्या भागात सुका चारा आढळतो, ओलसर चारा कमी प्रमाणात आढळतो. त्यांचं असं म्हणणं आहे की वीस मेंढ्या बंदिस्त करायचे ते, तर त्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर त्याबद्दल आपण माहिती देणार आहे. तर तुमच्या भागात पण दुष्काळग्रस्त भाग असेल आणि तुमच्या प्रमाणात जर जास्त करून सुका चारा आढळत असेल तर त्यामध्ये शेळीपालन किंवा मेंढीपालन कशाप्रमाणे त्याचं नियोजन असलं पाहिजे ह्या व्हिडिओमधून मी त्याची माहिती देणार आहे. त्याआधी जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर ताईनं जसं सांगितलेलं आहे की त्यांच्या भागात तूर भुसा, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा आणि गहू भुसा, ज्वारी कडबा वाळलेला, ऊसाचं वाडं वाळलेलं आणि हिरवी मका विकत घेऊन कधीकधी ओलसर वैरण देऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर मका ही दिवसाची खुराकामध्ये देऊ शकतात ते, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ह्यावरच आपण चर्चा करणार आहे की हा खुराक किंवा हा जसं की भुशाची वैरण जी आहे ती मेंढरांना किती माफक आहे किंवा किती चांगली आहे ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. त्यात जर तुमच्याकडे जर तूर भुसा, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा, गहू भुसा हे जर तुमचं स्वतःचं घरचं असेल तर तुम्ही हे चारही भुसे तुम्ही देऊ शकता. आता त्यात तुम्हाला जर कमी दरात भेटत असतील, स्वस्त दरात भेटत असतील तरी पण तुम्ही देऊ शकता. त्यात असं आहे की सकाळचं दोन भुसे तुम्ही मिक्स करून देऊ शकता आणि संध्याकाळचे दोन भुसेची वैरण तुम्ही देऊ शकता. आता तुमची जी ज्वारीचा कडबा तुम्ही सांगितला आहे त्या ज्वारीच्या कडब्यामध्ये सकाळचा ज्वारीचा कडबा तुम्ही कटरनं कट करून त्या भुशामध्ये मिक्स करून तुम्ही देऊ शकता त्या दोन भुशामध्ये, बरोबर. जसं की तुम्ही खाली उल्लेख केलेला आहे की ऊसाच्या वाड्याचा उल्लेख केलेला आहे. जसं की ऊसाचं वाडं शक्यतो देऊ नका, कारण का वाळलेलं वाडं देऊ नका. वाळलेल्या वाड्याने त्यांच्या जिभेला काटे येतात, बरोबर, तर ते देऊ नका. त्या जागेला तर तुमच्या इथं जर मकेचं मकवान भेटत असेल वाळलेलं तर ती मकवान संध्याकाळच्या भुशामध्ये त्या दोन भुशामध्ये संध्याकाळचं मिक्स करून देऊ शकता. जसं की तुम्ही हिरव्या मक्याचा उल्लेख केला आहे ती उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये तुम्ही देऊ शकता. उन्हाळ्यात तुम्ही जसं की दोन तीन दोन तीन दिवसातनं थोडीफार एखाद्या भुशाच्या वैरणीमध्ये तुम्ही मिक्स करून त्याला देऊ शकता, बरोबर. तर तुम्हाला पुढं मी वैरणी ब वैरणीची तर माहिती देणारच आहे, पण शिवाय तुम्हाला मी पुढे एक औषध सांगणार आहे. ते औषध तुमच्यासाठी शंभर टक्के फायद्याचं ठरणार आहे, कारण का शेळीपालन किंवा मेंढीपालन तुम्ही बंदिस्त करत असाल तर त्यामध्ये उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. जसं की तुम्ही बंदिस्त करणार आहे वीस मेंढ्या, तर वीस मेंढ्यासाठी जर तुमच्यात जेणेकरून पावसाळ्यात जास्त करून त्यांना ओला चारा देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, कारण का जसं की तुम्ही सांगितलं की आमच्या इथं जास्त करून सुका चारा भेटतो, तर सुका चारा हा उन्हाळ्यात जास्त करून तुम्ही दिला तर चालेल, पण पावसाळ्यात तर जेणेकरून तुम्ही जास्त प्रमाणात ओला चारा देण्याचा प्रयत्न करा, बरोबर. तर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता तुम्ही जसं की सांगितलं हिरवी मका आम्ही देऊ शकतो विकत घेऊन, त्या हिरव्या मकेच्या जागेला जर तुम्हाला शहाऐंशी ऊस किंवा दोनशे पासष्ट ऊस जर भेटत असेल विकत तर तुम्ही ते पण जसं की तुमच्याकडं चाप कटर असेल तर कटरने डबल पानाने कुट्टी करून तुम्ही अशी मेव्यासारखी बारीक कुट्टी करून त्या भुशामध्ये मिक्स करून पण ऊसाची वैरण देऊ शकता. कारण का ऊसाची वैरण तुम्हाला मजबूतीची असते, एक मेंढ्यांना किंवा शेळ्यांना खायला पण पोटभर वैरण होती आणि तुम्हालाच्या पण खिशाला परवडण्यासारखी असते, बरोबर. तुमच्या खिशाला जास्त करून झळ लागून देत नाही, स्वस्त दरात आणि जास्त वजन असते त्यात, त्यामुळं परवडते. तर ते पण तुम्ही देऊ शकता असं मी माझं एक मत तुम्हाला सांगतो. तुम्ही हिरवी मका किंवा ऊस पण त्या जागेला देऊ शकता. आता तुम्हाला ज जसं की तुमचं म्हणणं होतं की अर्ध्या एकराचं कंपाऊंड करून शेड करायचं बंदिस्त, तर तुम्हाला एवढ्या काय जागेची किंवा एवढ्या शेडची काही गरज लागत नाही बंदिस्त करण्यासाठी. तुम्हाला वीस मेंढ्यासाठी साठ बाय साठचा जरी जागा असेल तर भरपूर जागा आहे, त्यामध्ये बारा महिने बंदिस्त मेंढ्या राहू शकतात, बरोबर. तर त्याचं एवढं जास्त करायची काही गरज नाही. तुम्ही नवीन नवीन सुरुवात करणार आहे त्यानंतर तुम्ही आधी छोटंसंच करा, परत वाढवत वाढवत त्या व्यवसायाला आणखी जोड व्यवसाय म्हणून तुम्ही व्यवसाय वाढवू शकता आणि ती गोष्ट चांगली आहे जोड व्यवसाय केलाला, बरोबर. पण सुरूला तुम्ही एक व्यवसाय तर व्यवस्थितपणे व्यवस्थितरित्या उभा करा. जसं की ताईनं सांगितलेलं आपल्याला की ते दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर मका एका टायमिंगला खुराकाला देऊ शकतात. तर माझ्या मते ती मका खुराकामध्ये नाही दिली पाहिजे. कारण असं आहे की जसं की तुम्ही दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर मका सांगितली, पावशेर मका एका मेंढीला दिली तर वीस मेंढ्याची पाच किलो मका दिवसाची झाली. जसं की महिन्याचा खुराक झाला दीडशे किलो मका, बरोबर. तर खुराकामध्ये जास्त पैसा खर्च होतो आहे आणि खुराक तसा म्हणावा असा म्हणजे जास्त विटामिन किंवा जास्त कॅल्शियम देणारा नाही आहे, त्यामुळे खुराक तुम्ही ता ती खुराक देऊ नये माझं असं म्हणणं आहे. तुम्हाला बरंच असं व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटून जातील, त्या प्रकारचा जर तुम्ही खुराक दिला तर अगदी माफक दराक दरात तुम्हाला तो खुराक भेटेल आणि एकदम चांगल्याप्रमाणे तुम्हाला त्या मेंढ्या दूध वगैरे देतील. आता तुम्हाला बारा महिने खुराक चारण्याची गरज लागत नाही. एकतर मेंढ्या गाभण राहत नसतील तर त्या मेंढीलाच तेवढा खुराक चारा, नसेल तर मेंढ्यांना पिल्लं झाल्यानंतर मेंढ्यांना ता थोडा थोडा खुराक देऊ शकता, कारण मेंढ्यांना दूध येतं आणि दूध आल्यानंतर मेंढ्यांना मेंढ्यांची जी पिल्लं आहेत ती, ती पिल्लं फास्टमध्ये मोठी होतात आणि मग तुम्हाला पैसे पण जास्त येतात. म्हणजे जसं की तुमचं पिल्लू जे सात आठ हजार रुपयाला विकायचं आहे ती पिल्लू अकरा बारा हजार रुपयाला विक्री होतं. म्हणजे असं खुराकाचा एवढा फरक पडतो, म्हणजे मेंढ्यांना जास्त दूध येतं. तर तुम्हाला त्या टायमिंगलाच फक्त खुराक द्यायचा. त्या खुराकाबद्दल मी स्पेशल व्हिडिओ बनवेन आणखी, आणि बनवलेला आहे. तुम्ही मी जे बोकडांना वगैरे ती खुराक देतो ना, त्यातलं तुम्हाला जे चांगलं चांगलं वाटते ते खुराक तुम्ही देऊ शकता, कारण का ती जास्त विटामिन किंवा जास्त प्रोटीन असणारं ते खुराक असतात. ते खुराक तुम्ही तुमच्या शेडवरती देऊ शकता. जसं की ह्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची म्हणजे गरज लागते ते म्हणजे गरज लागते तर ह्यात तुम्हाला एक मिनरल मिक्सचर द्यायचं आहे. ते मिनरल मिक्सचर म्हणजे तुम्हाला मेडिकलमध्ये पावडर भेटते. वीस मेंढ्यासाठी एक पंचवीस किलो पावडरचं तुम्ही जर पॅकेट आणलं तर तुम्हाला बारा महिनं जातं आणि जास्त महाग भेटत नाही. तुम्हाला किती तीन साडेतीन हजार रुपयेपर्यंत ते बत्तीसशे रुपयेपर्यंत ते पावडरचं पंचवीस किलोचं गोणी भेटत असते आणि ती वर्षभर तुमच्या मेंढ्यांना किंवा मेंढ्यांच्या पिल्लांना पण ती उपयुक्त ठरते. आता त्याचा फायदा म्हणजे काय, जास्त करून तुमच्या भागात सुकी वैरण आहे, तर सुका चारा असल्यामुळं सुका चारा तुम्ही दिला तरी ओल्या चाऱ्याची भरती ती पावडर करत असते. म्हणजे जे ओल्या चाऱ्यातून जे कॅल्शियम विटामिन भेटतात ते विटामिन ते पावडर भ त्यांना पोचवत असते. त्यामुळं जसं की तुमचं ओल्या चाऱ्यावर जशा मेंढ्या राहतात किंवा शेळ्या राहतात तशाप्रमाणे त्या पावडरीवर राहतात. आता तुम्हाला ती जास्त द्यायची नसते, एका मेंढीला एक वीस ग्रॅम ठीक आहे. आता ती तुम्हाला रोज कंटिन्यू द्यायची गरज पण लागत नाही. तुम्ही काही दिवस दिली आणि त्यानंतर एक पंधरा वीस दिवस बंद केली तरी चालते, त्यानंतर दिली तरी पण चालते, असं काही नाही. ती पावडर म्हणजे काय की तुम्ही जर सुकी तुमच्या त्या भुशात वगैरे जर सुक्या चाऱ्यात किंवा त्या कुटीच्या वैरणीमध्ये जर क खाल्ली तर चांगली गोष्ट आहे, नाही खाल्ली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ओतून जसं की वीस मिलीचं मेडिकलमध्ये इंजेक्शन भेटतं, त्या इंजेक्शनने डायरेक्ट तोंडामध्ये पण सोडू शकता सकाळ सकाळचं, बरोबर. तर असं पण तुम्ही त्या मेंढ्यांना करू शकता. आता त्याचा फायदा काय आहे तर ते एकतर भूक वाढवतं, बरंच काही जसं की त्यांना ती कॅल्शियम विटामिन पोचवण्याचं ते काम करत असतं, म्हणजे ती एकदम चांगला प्रकारचा आहे आणि हे दिलं पाहिजे. जसं की गाभण राहण्यात वगैरे ते मदत करत असतं, बरोबर. जसं की मेंढ्या शेळ्या जर चाऱ्याला चारा वगैरे कमी पडला तर ती गाभण राहत नाहीत, म्हणजे शेळ्या तर गाभण राहतात पण मेंढ्यात जराशी प्रॉब्लेम आढळतो, बरोबर. तर त्या विषयात तुम्हाला ती पावडर मदत करत असते. आता त्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काय फायदा देऊ शकतं, जसं की एक लिव्हर टॉनिक जर तुम्ही देत असाल, जर ब्रँडेड कंपनीचं जर एक लिव्हर टॉनिक जर तुम्ही एक आठ दहा दिवसातनं पंधरा दिवसातनं जर एक नॉर्मल एक दहा दहा मिली जर देत असाल तर ते पण तुमच्यासाठी फायद्याचं ठरतं. आता शिवाय तुम्हाला त्या टायमिंगच्या टायमिंगला जंताची औषधं तीन महिन्याला जंताचं औषध दिलं पाहिजे, बरोबर. जसं की मेंढ्या वेल्यानंतर एक कॅल्शियम द्या, जसं की दूधवाढीसाठी एक नॉर्मल एक पा वीस मेंढ्यासाठी एक पाच लिटरचं जर कॅल्शियम आणलं तुम्ही तर एकदम चांगली गोष्ट आहे. त्या मेंढ्यांना एक बारा बारा मिलीचे इंजेक्शन येतं, तुम्ही दहा मिलीचं इंजेक्शन मागितलं का तुम्हाला बारा मिलीचं इंजेक्शन येतं, तर ती इंजेक्शनमध्ये तुम्ही भरून त्या मेंढ्यांना ते कॅल्शियम पाजू शकता. त्यानं काय होतं तुम्हाला तुम्हाला ह्याचं सांगतो, त्या पावडरीचं पावडर तुमचं प्राणी असा कधीच वाटू देणार नाही की नरम आहे, नेहमी असं तेजीत ठेवणार.
ती पावडर असं आहे. हे गोष्टी तुम्हाला कोणीही सांगत नाही. तुम्ही किती पण मोठे आणि किती किती पण शेडवाल्याचे व्हिडिओ बघा, ही तुम्हाला माहिती कोणच सांगत नाही. मी स्वतः वापरतो आणि वापरलेलं चांगलं आहे. तुम्ही जसं की तुम्हाला खुराक चौदा पंधरा हजार रुपयाचाच खुराक द्या, पण पाच सात हजार रुपये ह्या औषधामागं तुम्ही घालवा. जसं की कॅल्शियम तुम्हाला सात आठशे ते हजार रुपये अकराशे रुपयाला चांगलं पाच लिटरचं कॅल्शियम येतं, बरोबर. चांगलं एक लिव्हर टॉन टॉ टॉनिक जर घ्यायला गेला ब्रँडेड तरी सोळाशे सतराशे अठराशे रुपयाला भेटतं. जर हलकं घ्यायचं गेलं तर आठशे नऊशे रुपयाला सातशे रुपयाला असं भेटतं, बरोबर. तर ती एक तेवढं एक कॅन्ड एक दोन जसं की लिव्हर टॉनिकची दहा लिटर एक वर्षाचं तुम्हाला लागतं आणि एक पाच लिटर फक्त कॅल्शियम लागतं वर्षाचं, बरोबर. बाकी काही लागत नाही. आणि पावडर एक पंचवीस किलो लागते, ते तुम्ही देत चला. तुमच्या मेंढ्या एकदम नाही काय अशा तेजीत राहणार की त्यावर पाणीसहित ठरणार नाही, अशा मेंढ्या राहत्यात. आणि तुम्हाला जेणेकरून फक्त एकच करा की तुमच्या इथं जसं की दुस दुष्काळग्रस्त भाग आहे तर पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये म्हणजे आता दीपवाळीच्या आधी जेवढं तुम्हाला ओला चारा देण्याचा द्यायला जमल तेवढा जास्त करून ओला चारा द्या, सुका चारा देऊच नका. जेवढा तुम्हाला जास्त ओला चारा देता येतोय तेवढा ओला चारा देण्याचा प्रयत्न करा. मेंढ्या एकदम चांगल्या प्रकारे मेंढ्या राहणार, बरोबर. तर मी माझा अनुभव शेअर केलेला आहे, त्यातून मी औषधाची पण माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि शेडची पण माहिती दिलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात मोठं शेड करायच्या किंवा जाळी कंपाऊंड करायची गरज नाही. एवढं मोठा म्हणजे पैसा इन्व्हेस्ट करू नका. जर पैसा शेड करून वगैरे तुमच्याजवळ पैसा असेल तर दुसऱ्या जागेला इन्व्हेस्ट करा, दुसरा काहीतरी व्यवसाय करा, त्याचं पण दोन रुपये ह्या व्यवसायाचं पण दोन रुपये असं तुमच्या पण फायद्याचं पडतं, बरोबर. त्यांनी त्या ताईंना अशी कमेंट केली होती की अर्धा एकराचं त्यांना कंपाऊंड करायचं तर एवढी गरज नाही. त्यासंग जर तुमचं दुसरं नियोजन असेल जसं की कोंबडी पालन, ससा पालन, बरंच काय असं, तर तुम्ही करू शकता. पण मेंढ्यासाठी तुम्हाला साठ बाय साठ एवढी कंपाऊंडर ठीक आहे. नॉर्मल शेड असेल तर ठीक आहे तुमचा गोटा वगैरे, नाही तर नॉर्मल तुम्ही स्वस्त दरात शेड करू शकता. त्या शेडवरती पण मी बरंच काही व्हिडिओ बनवणार आहे, बरोबर. तर तुम्हाला ही दिलेली माहिती मी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.